हे हाय, काय म्हणतेस, इथे कुठे? अगं हाय. ए बरं झालं तू रस्त्यात भेटलीस. ऍक्च्युली मला ना तुला एक निरोप द्यायचा आहे. ए काय झालं तुला? तू थोडी अपसेट दिसतीयस. सगळं ठीक आहे ना? अगं घरचे जरा प्रॉब्लेम्स सुरू आहेत. कधी कधी असं वाटतं की आपण कोण आहोत, आपण का जन्माला आलोय, आपलं जगण्याचं पर्पज काय, असे फंडामेंटल प्रश्न डोळ्यासमोर उभे राहतात ग. आणि याचं उत्तर देणारं कोणीच नाहीये. कधी कधी असं वाटतं की एखादा आध्यात्मिक गुरु असावा आपल्याला. ए तुला अध्यात्मात इंटरेस्ट आहे ना? कोण आहेत तुझे गुरु? मला एकदा त्यांना भेटायला आवडेल. मला सध्या जरा गायडन्सची गरज आहे. माझे गुरु ते आता देहरूपाने इथे नाही आहेत, मात्र घरात त्यांचा फोटो आहे. मठात सुद्धा जात असते मी. फोटो नाही नाही, नुसतं फोटो आणि मठात जाऊन काय होणार अगं? मला असा गुरु हवाय जो माझ्याशी बोलेल, माझ्या प्रश्नांची उत्तरं देईल, माझे सगळे डाऊट्स क्लिअर करेल, मला ज्यांच्याकडनं ज्ञान ग्रहण करता येईल असा कोणीतरी गुरु हवाय मला. एनिवे, माझंच काय सांगत बसले मी. तुला काहीतरी निरोप द्यायचा होता ना मला? हां हो, ॲक्च्युली तुला बऱ्याच दिवसांपासून नोकरी सोडून बिझनेस करावासा वाटतोय ना? तर तुझ्यासाठी हा निरोप होता की घाबरू नकोस, कर बिझनेस, यश मिळेल तुला. हे हे तुला कसं कळलं की मला गेल्या बऱ्याच दिवसांपासून नोकरी सोडायचे विचार मनात येत आहेत? मी तर ही गोष्ट कोणालाच नाही सांगितलीये, अगदी माझ्या घरच्यांना सुद्धा नाही. काल रात्री माझे गुरु माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला तुला हा निरोप द्यायला सांगितलाय. कोण आहेत तुझे हे गुरु? माझे गुरु अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि त्यांचा तुझ्यासाठी निरोप असा आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणखीन एक, गुरु कायम देहरूपाने भेटेलच असं नाही. इनफॅक्ट जेव्हा असे थोर आत्मे देहरूपाने मानवाच्या रूपात जन्म घेतात ना, तेव्हा मानवाच्या शरीराच्या लिमिटेशन्स त्यांनाही कुठेतरी जाणवत असतात. मात्र जेव्हा ते समाधी घेतात, अनंतात विलीन होतात, तेव्हा त्यांच्याकडून आपल्याला मिळणारं ज्ञान सुद्धा अनंतच असतं.